सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सोमवारी 284 ट्रक कांद्याची आवक झाली. कमाल 3500 रुपये इतका दर देण्यात आल्यानं शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त करण्यात येतोय.
सोलापूरच्या बाजार समितीत कांद्याची चांगली आवक सध्या दिसून येते. दर देखील चांगला मिळत असल्यानं शेतकऱ्यातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सोमवारी एकूण 284 ट्रक इतकी कांद्याची आवक झाली. यामध्ये किमान 300 तर कमाल 3500 रुपये इतका दर कांद्याला मिळाला, तर सर्वसाधारण दर 2100 रुपये इतका राहिला. मागील काही दिवसांचा विचार करता सध्या कांद्याची आवक मंदावलेली असली तरी सोलापूर बाजार समितीत मोठ्या प्रमाणात कांदा दाखल होतोय. इतर बाजार समितींचा विचार करता सोलापुरात कांद्याला चांगला दर मिळतोय. यामुळे विविध ठिकाणाहून कांदा इथे येत असल्यानं आवक ही समाधानकारक आहे. यामध्ये सातत्य दिसून येत असल्याचं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी यांनी सांगितलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक चांगल्या प्रकारे आहे. साधारण दररोज 300 350 गाड्या आवक होत आहे. मधल्या कालावधीमध्ये पाऊस असल्यामुळे दक्षिण भारतामध्ये मागणी नसल्यामुळे कांद्याचे थोडे भाव कोसळलेले होते. आता बऱ्यापैकी शेतकरी राजाला चांगला भाव मिळत आहे. दररोज 300-350 ट्रक आवक आहे. मागील कालावधीमधल्यापेक्षाही आवक कमी जरी असलं तरी भाव दर चांगला असल्यामुळे शेतकरी राजाला चांगला दर मिळत आहे. त्यामुळे शेतकरी राजा खुश आहे या भावावर. आज दिनांक 27/1/2025 रोजीचे दर आहे. एकूण ट्रक आहे 284, खाली 300 आहे कमीत कमी, सर्वसाधारण 2100 आहे आणि उच्चांकी दर 3500 रुपये मिळालेला आहे प्रति क्विंटल. साधारण सध्या बाजारपेठेमध्ये मुळात शेतकऱ्याकडे गेल्या वर्षी पण उतारा चांगला पडला होता, एकरी 150 ते 200 पाकिट पडला होता. यावर्षी 40 ते 50 पिशवीच उतारा पडत आहे. त्यामुळे आवक जरा कमी प्रमाणात आहे, पण गेल्यापेक्षा उच्चांकी दर मिळत आहे. इतर बाजारपेठेचा उल्लेख करायचा झालं तर इथं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमच्याकडे आवक पण आहे आणि तसे दर पण आहे. इतर बाजारपेठेपेक्षा 100-200 रुपये चढ्या दराने इथं शेतकरी राजाला भाव मिळत आहे.
अलीकडच्या काळात सोलापूर मार्केट यार्डात कांदा मोठ्या प्रमाणात दाखल होतोय. आजवर बाजार समितीनं अनेक विक्रम मोडीत काढलेत. आताच्या परिस्थितीत आवक मोठी असली तरी देखील कांद्याला चांगला दर मिळतो आहे. यामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडे कांदा विक्रीसाठी आणण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढीस लागलाय. स्थानिक कांदा देखील मोठ्या प्रमाणात दाखल होत असल्याची माहिती बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी यांनी दिली.